नमस्कार पुणेकरांनो, कसे आहात सगळे? मी मजेत, तुम्हीही मजेत असाल अशी अपेक्षा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, पुणे म्हाडा लॉटरी दोन हजार चोवीसमध्ये म्हाडाने अर्जदारांना दिला आहे जबरदस्त धक्का. मी असं का म्हणतोय, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. पुण्यामध्ये म्हाडांच्या घरांची वाढती मागणी आणि मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता म्हाडाला कदाचित अपेक्षासुद्धा नसेल इतका चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. आता म्हणायला काय हरकत नाही, म्हाडाच्या पाचो उंगलिया घी में असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, दोन हजार चोवीससाठी घरांची संख्या, एकूण संख्या जाहीर केली होती सहा हजार दोनशे चाळीस आणि अर्जदारांनी जमा केलेले अर्ज आहेत एकूण त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट, म्हणजे खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आता म्हाडांची घरे खूप सुंदर आहेत, वाढती मागणी आहे, त्यामुळे हा प्रतिसाद चांगला मिळाला असेल असं आपण समजूया. आणि म्हाडाची ह्या वेळेला लॉटरी लागलेली आहे असं आपण म्हणूया, कारण अनामत रकमेनेच म्हाडाची तिजोरी तब्बल एकशे तेरा कोटींनी भरली गेलेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत ते कसं. तर प्राप्त झालेल्या माहितीनुसार एकूण अर्ज भरलेले आहेत त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट आणि त्यापैकी चोपन्न हजार अर्जधारकांनीच फक्त अनामत रक्कम भरली गेलेली आहे असं माहिती आहे. आता बाकीचे उरलेले किती? त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट वजा चोपन्न हजार किती होतात? एकोणचाळीस हजार सहाशे बासष्ट, म्हणजे चाळीस हजारच्या आसपास लोकांनी अनामत रक्कम भरलेली नाही, अर्ज फक्त भरलेले आहेत. जर समजा त्या अर्जधारकांनी अनामत रक्कम भरलेलीच नसेल म्हणजे ते अर्ज आपोआपच रद्द होतील किंवा बाद होतील, बरोबर? राहिला प्रश्न फक्त चोपन्न हजार अर्जधारकांचा. त्यामधील सुद्धा काही अटी शर्तीनुसार, म्हाडाच्या छाननीनुसार काही अर्ज पात्र होतील, काही अर्ज अपात्र होतील, बरोबर? म्हणून मित्रांनो, माझ्या मनात एक शंका येते आणि मला ती तुम्हाला बोलून दाखवावीशी वाटते. जर का म्हाडाच्या घरांना इतका उत्तम प्रतिसाद होता, इतक्या प्र जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाले होते, तर मग वाढीव अर्जानुसार म्हाडाने घरांची संख्या वाढवायला पाहिजे होती. त्र्याण्णव हजार अर्जांमधून अनामत रक्कम भरलेले चोपन्न हजार अर्ज जरी आपण गृहीत धरले तरी ते घरांच्या संख्येच्या तुलनेत नऊ पट जास्त आहेत. मग दोन वेळा अर्ज भरण्यास मुदतवाढ का देण्यात आली? त्यावेळेस लॉटरीची सोडत का नाही केली? किंवा मग वाढत्या संख्येनुसार घरांची संख्या पण वाढवायला हवी होती ना?
जेणेकरून ज्यांनी पुण्यामध्ये घरं घ्यायची स्वप्न बघितले त्यांचं घरांचं स्वप्न तरी पूर्ण होण्यास मदत झाली असती. आणि म्हाडाला एक कळकळीची विनंती आहे, जसं दोन हजार चोवीसमध्ये केलं, सहा हजार दोनशे चाळीस घरांची ज जाहिरात आणि त्र्याण्णव हजार अर्ज येईपर्यंत दोनदा वा वाढीव तारीख, असं करू नका. दोन हजार पंचवीसमध्ये जास्त घरांची उपलब्धता करून द्या, जेणेकरून पुण्यामधील सर्वसामान्य जनतेचं पुण्यामध्ये घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर आता आपण सगळे आतुरतेने वाट पाहत आहोत ती तारीख म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. त्याच्या अगोदर प्रारूप स्वरूपात काही याद्या प्रसिद्ध होतील, त्याची डिटेल पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढील भागात. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ माझे पाहायला मिळतील. आणि पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना जय महाराष्ट्र.